Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईच्यात अतिक्रमण निर्मूलन मोहीम. अवैध अतिक्रमण, पत्रे, हातगाड्या, टपऱ्या हटवल्या. किरकोळ वाद, व्यावसायिकांची उडली तारांबळ. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून सरळ रस्त्यावरील तसेच मानराज गल्ली, राजपथ मार्गावरील अतिक्रमण काढण्यात आले. पालिकेचे मुख्याधिकारी देवेंद्र परदेशी यांनी दुकानांबाहेरील अतिक्रमित पत्रे, हातगाड्या, पानटपऱ्या यासारखे अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने काढले. सकाळी अकरा वाजता सुरू झालेली ही मोहीम दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू होती. पालिकेने जेसीबीच्या सहाय्याने अचानक अतिक्रमण मोहीम राबविल्याने व्यावसायिकांची चांगलीच तारांबळ उडाली. विशेष म्हणजे आज गुरुवार दोंडाईच्यातील बाजाराचा दिवस असल्याने किरकोळ विक्रेत्यांची आणि ग्राहकांचीही गर्दी होती. अतिक्रमण हटवताना भाजीपाला, फळ विक्रेते यांचे काही साहित्य जप्त करण्यात आले. यामुळे किरकोळ शाब्दिक वादही झाले.
पोलीस स्टेशनला याला घेऊन चला तुम्ही पहिले. तू काय कायदा मला नाही शिकवायचा. ए शूटिंग करा, मी तीनशे जमीन होते तीनशे ते पण देतो. जा तिकडे बाहेर, चल.
यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी देवेंद्र परदेशी, संदीप साळुंखे, राकेश पावरा, नगर रचनाकार ऋतुजा कोल्हे, शिवनंदन राजपूत, विवेक ब्रह्मणकर, शरद महाजन, संतोष माणिक, नितीन चौधरी, कपिल पाटील, जगन बैसाने, भरत चौधरी, भूपेंद्र धनगर, शिवा सोलंकी, गौरव मोहिते, शिवा नगराळे आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.